मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई याबद्दल महत्त्वाचा आणि दिलासादायक बातमी आज आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, जून व जुलै दोन हजार तेवीसमध्ये झालेली अतिवृष्टी तर मित्रांनो जून व जुलै दोन हजार तेवीसमध्ये अतिवृष्टी झाली होती. याच माध्यमातून बऱ्याच साऱ्या जिल्ह्यात या अतिवृष्टीच्या पावसामुळे शेती पिकांना व शेतकऱ्यांना या नुकसानीच्या झळा सोसाव्या लागल्यात. याच माध्यमातून राज्य शासनाच्या माध्यमातून पाहणी केली असता त्यांच्या आधी अशा निदर्शनास आले की ही नुकसानग्रस्त झालेल्या जवळपास अकरा जिल्ह्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेली होती आणि याच माध्यमातून या शेतीपीक जे नुकसानग्रस्त झालेले शेतकरी आहेत त्यांना या नुकसानीची मदत देण्यासाठी या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास एक हजार एकाहत्तर कोटी रुपयांची मदत त्यांच्याकडून मंजूर करण्यात आली होती आणि या नुकसान भरपाईची मदत मंजूर करण्यात आली होती. अशा नुकसानीची अशा कुठल्याही प्रकारचे नुकसान झाले त्यामध्ये अतिवृष्टी असो किंवा सततचा पाऊस असो किंवा इतर प्रकारचे कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई असो ती मिळवण्यासाठी जवळपास एक अट घालण्यात आलेली आहे आणि ती मिळवण्यासाठी ही नुकसान भरपाई मिळवण्यासाठी या शेतकऱ्यांना बाधित झालेल्या शेतकऱ्यांना ई के वाय सी पूर्ण करणे हे बंधनकारक करण्यात आलेले होते. आणि याच माध्यमातून ही ई के वाय सी पूर्ण करत असताना यामध्ये एक विशिष्ट क्रमांक म्हणजेच व्ही के नंबर मिळालेला असतो आणि त्या व्ही के नंबर विशिष्ट क्रमांकानुसार ती ई के वाय सी पूर्ण केली जाते आणि ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे आता त्यांना वाटप सुरू. म्हणजेच अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेला जिल्हा म्हणजेच नांदेड जिल्हा यांची नोंद झालेली आहे. याच माध्यमातून अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेला नांदेड जिल्हा या नुकसान भरपाईच्या मोठ्या प्रतीक्षेनंतर त्यांना हा एक दिलासादायक आणि मोठ्या प्रतीक्षेत होता. याच माध्यमातून अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेला नांदेड जिल्हा हा या नुकसान भरपाईची मोठ्या प्रमाणावर प्रतीक्षा करत होता आणि याच प्रतीक्षा करत असताना आता या नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची एक प्रतीक्षा संपलेली आहे आणि त्यांच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंददायक बातमी आहे. आणि या शेतकऱ्यांसाठी नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जे मंजूर करण्यात आलेला निधी म्हणजे चारशे वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला होता आणि या नांदेड जिल्ह्यातील जे बाधित झालेले शेतकरी होते त्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला होता. त्यामध्ये साधारणतः सहा लाख शेतकरी यामध्ये समावेश करण्यात आले होते. सहा लाख शेतकऱ्यांसाठी चारशे वीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि आता त्यांची प्रतीक्षा संपलेली आहे आणि या नांदेड जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्यांची अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मिळणार आहे आणि ही मिळत असताना जवळपास बाधित झालेल्या शेतकऱ्यांना आता या टप्प्याटप्प्याने मिळणार आहे आणि यामध्ये काही टप्पे करण्यात आलेले आहेत आणि ही टप्पे पूर्ण करत असताना नुकसान भरपाईची याद्या या तयार झालेल्या आहेत आणि ह्या याद्या जिल्हा, तालुका आणि गाव तसेच तलाट्याच्या माध्यमातून गाव स्तरावर गावनिहाय या याद्या तयार करण्यात आलेल्या आहेत. आणि ज्या ठिकाणी या याद्या तयार झालेल्या आहेत त्या ठिकाणातील शेतकऱ्यांना असे आव्हान करण्यात आलेले आहे की ज्या शेतकऱ्यांचे नाव या यादीमध्ये आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे खरं खरंच नुकसान झालेले आहे त्यांना ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. आणि ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे त्यांच्या खात्यामध्ये ही नुकसान भरपाई पडत आहे किंवा वाटप सुरू आहे. तर मित्रांनो, ई ई के वाय सी पूर्ण करत असताना व्ही के नंबर किंवा विशिष्ट क्रमांकाचा नंबर घेऊन ही पूर्ण करणे गरजेचे आहे. आणि यामध्ये या जो पहिला टप्पा करण्यात आलेला आहे यामध्ये साधारणतः सहा लाख शेतकऱ्यापैकी साडेतीन लाख शेतकऱ्यांना आता या नुकसान भरपाईचे वाटप सुरू आहे. आणि या साडेतीन लाख शेतकऱ्यांसाठी जवळपास दोन पन्नास हजार कोटी रुपयांची मदत आता यांच्यासाठी वितरित होणार आहे आणि यासाठी वितरित केली जाणार आहे. याच माध्यमातून या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आव्हान केले जाते की ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी कंप्लीट झाली नसेल त्या शेतकऱ्यांना हा नुकसान भरपाईचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आव्हान केले जात आहे की त्या ज्यांना या नुकसान भरपाईचा लाभ मिळवायचा आहे त्यांनी ई के वाय सी पूर्ण करून हा लवकरात लवकर लाभ मिळवून घ्यावा असे आवाहन करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, विशिष्ट जिल्ह्यातील अशी माहिती. तर मित्रांनो, याबद्दल जे अकरा जिल्हे आहेत काही जिल्ह्यांचं वाटप झालेले आहे आणि काही जे उर्वरित जे याबद्दलचाही अपडेट आपण अशाच प्रमाणे घेत राहू. तो मित्रांनो, ही माहिती तुम्हाला असे ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन जिल्ह्यातील अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.